नमस्कार मित्रांनो, माझं नाव Daksh Katkar आणि तुमचं स्वागत आहे आपल्या Daksh Katkar Vlogs चॅनलमध्ये. तर आज आहे आपला तिसरा दिवस चिपळूणमधला, मीन्स अख्ख्या कोकणातला. तर आता काल रात्री आम्ही डी स्टार हॉटेलला होतो स्टेसाठी. एक नंबर आहे रिसॉर्ट. तर चाललो आता स्विमिंग पूलमध्ये. जतन. पप्पा वगैरे आहे त्या स्विमिंग पूलमध्ये. स्विमिंग पूल पण भारी आहे, मोठा एकदम. परत आता इथून थोडं पुढं आलात स्विमिंग पूलच्या इथून की इकडे लॉन आहे. लॉन झाला की खाली इकडे स्लाइड्स आहेत. स्लाईड पण एकदम भारी आहेत, तुम्ही बघूच शकता, भारी आहेत स्लाईड. आणि तिकडे पुढे मोठ्या स्लाईड्स आहेत मागे, मागच्या साईडला. तिकडे काय गेलो नाही आहे, पण हे तुम्हाला आता दाखवतो मी. तर आता आंघोळ वगैरे झाले, पूलमधून बाहेर आलोय, नाश्ता करायला आलोय. नाश्त्याला इकडे दोन ऑप्शन होते, व्हेजमध्ये शिरा होता आणि नॉनव्हेजमध्ये आता इकडे ऑमलेट आहे, omelette bread. So omelette bread घेतला आहे.
ना तीन.
मम्माची तयारी झाली, आमची तयारी अजून व्हायची बाकी आहे. आता नाश्ता झाल्यावरती जाऊया, तयारी करूया. टेस्ट पण मस्त आहे. आणि हॉटेल जो तो रिसॉर्ट आहे आपला डी स्टार, एक नंबर आहे. म्हणजे एकदम ॲम्बिशियस आहे प्रॉपर्टी वगैरे. रूम पण जाम भारी आहेत. तर पहिले नाश्ता करूया. तर आता तयारी वगैरे झाली आहे, तुम्ही लुक बघूच शकता. व्हाईट कुर्ता आणि त्यावरती ग्रीन कलरचा जॅकेट आहे, पिस्ता कलरचा. भारी लुक वाटतोय. कसं तुम्हाला लुक वाटतोय नक्की सांगा कमेंटमध्ये. बघा, चेक करा आणि सांगा कमेंटमध्ये लुक कसा आहे. आता तयारी वगैरे झाली, मम्माची पण तयारी झाली, पप्पा पण ऑलमोस्ट रेडी आहे. आता निघतोय हॉलवरती जायला. 11चा मुहूर्त आहे, 10:15 झाले, निघतोय आता. थोड्या वेळात पोचू हॉलवरती आणि हॉलवरचं करू.
तर दीदीची एंट्री होते.
कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रावेत्र राजा भीमक रुक्मिणी सननी देखो चिंता कर ही कन्या सगुणावरा कवरा कवरासी. प्रतीती कीर्ती करा उज्ज्वला गृहस्थाश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान सावधान शुभमंगल सावधान. आणि घटी समीप नवरा घेऊनिया वाघरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा. अंतपटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता.
दोघे करा उभी वाजंते बहु बलबलाल करणे. कुर्या सदा मंगलम सावधान, शुभ मंगल सावधान, सावधान, शुभ मंगल सावधान.
शुभमंगल सावधान. आशक्ती समस्या कंदलं सिंधुपात्रे सुरतरुवर शाखा लेखनी पत्रमूर्वी लिखित कृत्वा शारदा सर्वकालं तदतव गुणानामीश पारं न याति सुमुहूर्त सावधान. रडन रडन डोळे लाल झाले मुलीचे, कवन कथित सारे दुःख त्या माऊलीचे. हळूहळू कन्या नीट मार्गास जाये, पुसित पुसित डोळे मागे परतो निपाहे सुमुहूर्त सावधान. तदेव लग्नं सुदिनं तदेव, ताराबलं चंद्रबलं तदेव, विद्याबलं दैवबलं तदेव, लक्ष्मीपते ते ङ्घ्रियुगं स्मरामि सुमुहूर्त सावधान.
दिसण्याला भिन्नही दोन रूपे, पती देव एक स्वरूपी, पतीण पत्नीला सर्व जग कनिष्ठ.
रुखवत आहे नवरीचं. काजूबा आपला ड्रायफ्रूटचा बॉक्स आहे, परत दिवाळीचा आपला फराळ आहे सर्व. इथे हंडा आहे, पेंटिंग आहे तिकडे, मस्त कलाकारी केली आहे, स्केच काढले, एकदम भारी आहे. इकडे खाली पाय पुसण्यासारखं आहे, पाय पुसण्या I guess ती डिझाईन आहे का काहीतरी. आणि मस्त एकदम अप्रतिम असा रुखवत आहे इकडे. आता जस्ट लग्न झालं, तिकडे खाली जेवणाची सोय आहे. सो जाऊया आता, बघूया मम्मी पप्पा काय बोलतायत. इकडे यांची विधी चालल्या आहेत. दीदी कॉंग्रॅच्युलेशन्स, दादा कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you.
दीदीला रडू नका.
नाही नाही.
तसं काका काकी आहेत, काकी भारी दिसत आज.
Thank you.
काका पण की आत्ता आली मगाशी. कसा होता प्रवास?
खूपच छान. म्हणजे इंदापूरपर्यंत छान होता, अगदीच छान होता. पुढे पण त्याच्यापेक्षा छान होता.
2-3 दिवसाचा प्रवास, आता घरी जाऊन कंटाळा
कंटाळा येणार.
पावसाने मेहरबानी करू दे फक्त.
हो.
ट्रॅफिक नको लागायला.
गरम बघा ना केवढं होतंय.
जोरात येणार आहे.
तर चला, आता निघालोय इथून. ब्लॉग इथे संपूया. लग्न झालं, 2-3 दिवसाची मस्त ट्रिप झाली. तुम्ही ब्लॉग बघितले, ब्लॉग बघितले नसेल तर ते पण चेक करा. तर चला.
महेश काका आलेले आहेत.
हो.
सख्खे शेजारी.
सख्खे शेजारी आमचे.
हे सख्खे शेजारी.
काका, कसा झाला प्रवास?
एकदम मस्त.
मजा?
सुसाट.
फक्त एका ठिकाणी जरा काकाला जसा प्रॉब्लेम झाला ब्रिजवर.
तर चला, आजचा ब्लॉग इथे संपूया. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. स्टे ट्यून. आपले जुने ब्लॉग्स बघायला विसरू नका. आता निघतो उरणला. चला, बाय.